मित्रांनो, आम्ही आता आलोय Golibar maidanामध्ये आणि आज काय इथे काही पर्टिक्युलर टाईमसाठी, एका वेळेसाठी एक ॲक्वेरियम आणलंय, तर त्यासाठी बघायला आलोय आम्ही. काय रे महेश, आपण किती वेळ लागला ते यायला जवळपास?
हा, पूर्ण एक तास.
आम्ही ऑफिसवरून निघालोय बघा, ऑफिसवरून सरळ इथे निघालोय आज सॅटर्डे म्हणून. तर बघू वर्थ आहे का का बंद होतंय ते. भयानक गर्दी असेल कदाचित. ते बघा गर्दी, लोकच लोक, लाईन आहे का आतमध्ये जायला एवढी. ते बघा केवढी गर्दी झाली, बुकिंग सेंटरची गर्दी बघा, केवढे लोक आहेत, एवढे मोठे लाईन आहे. माझा मित्र गेलाय बुक करायला, कुठे गेला काय माहित बाई.
ते कोणाचे होते अजून एक?
<laughs> सगळ्यांचे काढले तू
शंभर
भाई, स्कॅम केला रे भाई, देखो स्कॅम, देखो स्कॅम. पर <laughs>
नाही रे भाऊ, ऐकतच देऊ राहिलो.
Wings of traveler scam नाही, पैसे आम्ही तेवढेच घेतलेत.
ए तेवढेच घेतले स्कॅम नाही, काय नाही. एवढं ब्लॅक मी केलं बाबा झाला ना.
<laughs>
हा मध्ये
संपलं तर दुसरी लाईन बघूया. चला, हो घेतला ना, हो.
थांबवायचं होतं, तिकीट कायला दिलं?
परत थांबवतो इकडेच,
हा तिकडे थांबवायचं ना मग.
परत थांबवलं इकडे येऊन चाले. तिकीट काढलं पण आमचं तिकीट हातात राहिलं, त्या व्यक्तीने घेतलं पण नाही, एवढ्या गर्दीत त्याला टाइमच नाही घ्यायला.
फालतू पैसे घातले तिकिटाला.
मग काय काय माहिती ॲक्वेरियमला मागितले, मग तेच बघायला आलं ना मेन आम्ही. काय मासे काय समजतच नाही आणि ते लोक नुसते पळवतात इकडं तिकडं जा. हे असे माशाने एवढ्या गर्दीमध्ये बघतात ते बघा. आम्हाला तर आठवत पण नाही कुठला मासा बघितलाय, काहीच आठवत नाही कुठला मासा बघितलाय ते.
हा ए यातले मेलक काय?
खेकडे बघा, खेकडे कशावर बसलेत काय माहित.
हा इकडं बघ, इकडं
अरे महेश काय करतोय ते?
हिप्नोटाईज करतो तिला, हिप्नोटाईज.
आली आली बघ, जा जाळ्यात अडकली पोरगी नाही पण मासा अडकला. पण जिवंत माशावर प्रेम असावं, मेलेल्या नाही. बघा बोलतो, अरे नाही मग ते जिवंत माशावर प्रेम असावं.
नाही नाही, व्हेज आहे मी, व्हेज आहे मी, व्हेज आहे. चल इकडे शंभर रुपयाचे म्हणलं, यातले शंभर रुपयाचे मासे काढतो, प्रणवला विकितो.
काय बोललास? घे घे त्याला म्हण एकदम डाएट वाले मासे आहेत.
हेल्दी हेल्दी
लाईन आले आणि पैसे पण विचारले पण नाहीत भाई. तिकीट अजून पण आम्हाला कोणी विचारलं नाही तिकीट काय घेतलंय का नाही घेतलं.
काय नाही, आपण काय नाही, हे उद्या मित्रांना देऊन टाकू, मित्रांना देऊ ना.
नाही नाही बाहेर नाही नाही बाहेर जाऊ, तिथे उभं राहू आणि तिथे विचारू तिकीट पाहिजे का घेऊन जा, असं करतो.
हा पन्नास पन्नासला देऊ. फिश
<laughs> घे ना.
प्रणवला द्यायला आहे ना आपल्या.
हो इथं भारी आलेत मासे, इकडे भारी आले.
थांब, इथे फोटो काढू. निघाला आमचा पूर्ण त्या गरमीतून. आता इथे काय काय मेल्यासारखं आहे, मेळा लावला इथे. तर बघूया आपण काय काय मेळ्यामध्ये दिलं. तर हा इकडे काय बघतोय काय माहित, बघू. अरे लहानपणीच्या गोळ्यात आपल्या ट्राय केलास का? खाल्ल्यास पण काय तू? खराब आहे.
खराब नाही ते ते आज मला सांग.
तर मित्रमैत्रिणींनो, आम्ही इथं थांबलो नाही खाते मगापासून. शंभर रुपये इथं वसूल गेले करू आम्ही इथं थांबलो तर.
मग आता पैसे वसूल झाले पाहिजे ना.
हे बघा, फ्रीमध्ये उचलून घेतलं, मग पण खाल्लं.
तर हा मला पण दे काही.
अरे तू खाल्लं नाहीस काय? धर. बुक फेअर तर बघूया, बुक फेअर इकडे बघूया आपण बुक फेअर. हे बुक्स पण आहेत, पण ते कदाचित पायरेटेड किंवा जे जुने पुराणे आहेत तेच आणले आहेत. हे बघू शकता क्वालिटी त्यांची पुस्तकांची कशी आहे ती, जुनी पुराणे थोडी थोडी. हे बघा, हे तर खराब पण झाले थोडंसं. हम्म, चांगलं आहे. काकाने फ्रीमध्ये दिला मला न मागता. सगळ्यांना देतं वाटतं ते. रेड चिली परत एकदाच ट्राय करतोस इथंच.
हे बघा, टेस्ट करू.
हम्म चांगलं आहे. तर घरी खायला पाहिजे किंवा घरी द्यायला पाहिजे तर घेऊ शकतोस.
कोणते हे?
शंभर रुपये अशीच वसूल करायचा प्लॅन आहे. आणि लवकर बाहेर जाऊ म्हणजे अजून एकाला शंभर रुपये विकतो तरी.
तीस आहे रे.
हो, हे तेवढं चांगलं आहे. सगळे प्रोडक्ट तीस रुपयाला. सगळे लोकांनी पूर्ण शॉपिंगच केले तीस तीस रुपयात. पन्नासला सहा शॉट. जाऊ दे बरं महेश, चल. बाई इकडं हा श- खेळ आहे आपला.
ए यार, पाडायचं का?
अरे नाही ते पडत, ते बरोबर टेक्निक असते.
कस काय? काही नियम आहे त्याला? काही रूल्स आहे का? असंच गेलं पाहिजे.
हा सगळ्यात खराब गेम. ते पैसे भेटतात म्हणतात, फेकले का रिंग अडकवायची त्याच्यात, काय भेटत नाही कोणाला. मला तर अजूनपर्यंत कोण जिंकलेलं दिसलं नाही. आता काय आम्ही निघतो इथून, दुसरीकडे जातो. हे आर्चरी वगैरे चालू आहे, हे ट्रेन आहे. हे प- इथं भारी आहे सगळं, पण थोडं शंभर रुपयाला आहे प्रत्येक गोष्ट. आणि तिकडं व्हर्च्युअल रियालिटी पण आहे. सगळी लोक थांबले बघा तिकडे समोर, ते व्ही आर वगैरे एक्सपिरियन्स तुम्ही करू शकता. हे बघा हे असं ते समोर दिसतं रोलर कोस्टर वगैरे ते. भाई लहान पोराची मजा आहे, आमच्या वेळी असं नव्हतं. चल बाहेर, आता आम्ही निघतो बाहेर. हे थोडंसं भारी वाटतंय. आमचा आता हा ब्लॉग थांबवतो. महेश काय रे, आम्ही ते तिकीट विकू पण शकतो अजून पण, पण आम्ही नाही करत.
नको, ते ते आमच्या इथिक्स मध्ये नाही.
हा तर आम्ही ते नाही करत आहे, कारण आतमध्ये काय पास काय मागत नाहीत, कोणी घेतला पण नाही. पण तरी पण आम्ही दिले पैसे आपले फ्रीमध्ये, कुठं बघू आता बोललो. चालेल, चला मित्रांनो, व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा.